मंत्रिमंडळ विस्तारासाठी आता हालचालींना वेग आलाय. नागपूरमध्ये आज राजभवनच्या हिरवळीवर नैसर्गिक वातावरणात शपथविधी सोहळा पूर्ण होऊ शकतो. या पार्श्वभूमीवर प्रशासनाकडून युद्धपातळीवर तयारी केली जात आहे. राजभवनात शपथविधीसाठी 24 बाय 60 फूट आकाराचा मंच उभारण्यात येत आहे. तसेच मंच 5 फूट उंच असेल. पाऊस आल्यास त्याचीही सुविधा करण्यात आली आहे. राजभवनच्या प्रांगणात 1200 खुर्ची लावण्यात आल्या आहेत. नागपूरच्या राजभवनात फडणवीस सरकारच्या नव्या मंत्रिमंडळाचा शपथविधी सोहळा होणार असल्याचे समजते. आज दुपारी 4च्या सुमारास शपथविधी सोहळा होणार असल्याची माहिती आहे. 1991 नंतर पहिल्यांदाच नागपुरात मंत्र्यांचा शपथविधी सोहळा होणार आहे. मंत्रिमंडळ विस्ताराचा फॉर्म्युला अखेर ठरला असल्याची माहिती समोर आली आहे. या फॉर्म्युल्यानुसार भाजपकडे 22 मंत्रिपदे असणार आहेत, तर एकनाथ शिंदे यांच्या नेतृत्वातील शिवसेनेला 12, अजितदादांच्या राष्ट्रवादीला 9 मंत्रिपदं मिळणार असल्याची माहिती सूत्रांनी दिली आहे. गृह खातं हे भाजपकडेच असणार आहे. दरम्यान रविवारी मंत्रिमंडळाचा विस्तार होणार असल्याची माहिती समोर येत आहे. महायुती सरकारमध्ये ज्या पक्षाकडे जी खाती होती तीच खाती त्या त्या पक्षांना मिळण्याची शक्यता आहे. भाजपच्या मंत्र्यांची संख्या यावेळी अधिक असल्याने काही खात्यांची अदलाबदली होईल. भाजपकडे अर्थ खाते जाईल, तर भाजपकडील महसूल शिवसेनेकडे जाऊ शकते. भाजपकडील सार्वजनिक बांधकाम व गृहनिर्माण ही खाती राष्ट्रवादीकडे जाऊ शकतात. याशिवाय जलसंपदा किंवा ऊर्जा सारखे खाते भाजपकडून मित्र पक्षाला दिले जाऊ शकते. मंत्रिमंडळ विस्तारात शिंदे गटाला 12 मंत्रिपदे मिळण्याची शक्यता वर्तवली जात आहे. त्यात गृह खातेही हातातून जात असल्याची शक्यता आहे. मंत्रिपदावरून शिंदे गटात रस्सीखेच सुरू आहे. शिवसेनेत प्रत्येकाला पहिल्या टप्प्यात मंत्रिपदाची इच्छा असल्याची माहिती आहे. त्यामुळे शिंदेच्या निवासस्थानी अनेकांनी भेटीगाठी घेतल्या. हा सगळा पेच सोडवण्यासाठी 2.5-2.5 वर्षाचा फॉर्म्युला लागू होणार असल्याची माहिती आहे. मंत्रिमंडळाच्या विस्ताराला काही तास उरले आहेत. त्यात आता भाजपकडून शिंदेच्या शिवसेनेतील 12 आमदारांना मंत्रिपदासाठी फोन गेल्याची माहिती आहे. यात उदय सामंत, दादा भुसे, गुलाबराव पाटील, संजय शिरसाट, संजय राठोड, शंभूराज देसाई, भरत गोगावले, प्रताप सरनाईक, योगेश कदम, प्रकाश आबिटकर, आशिष जयस्वाल यांच्या नावांचा समावेश आहे. तर भाजपकडून नितेश राणे, शिवेंद्र राजे भोसले, सचिन कल्याण शेट्टी, पंकजा मुंडे, मंगल प्रभात लोढा, चंद्रकांत पाटील, जयकुमार रावल, गिरीश महाजन यांना फोन गेल्याची माहिती आहे.